आज गोवा येथे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे दहावे जे आहे ते राष्ट्रीय अधिवेशन या ठिकाणी होणार आहे आणि या अधिवेशनाला अ, maharashtra राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis असेल, हंसराज अहिर असेल, अ, इ- इतर मान्यवर नेते सगळे उपस्थित राहणार आहे. आपण जर एकंदरीत जर पाहिलं तर हेच ते स्थळ आहे. आपण गोवा या ठिकाणी आहोत आता आणि सगळी जी मंडळी पूर्ण भारतामधून पूर्ण जी मंडळी आहे ती या ठिकाणी अधिवेशनाला आलेली आहे. आपण पाहू शकता ठिकठिकाणी जे आहे ते अ, विविध अ, राज्यातले जे आहे ते बॅनर लावण्यात आलेले आहे आणि त्या माध्यमातून इथं हळूहळू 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 जे आहे लाखोच्या संख्येने लाखोच्या संख्येने जे आहे अ, ते इथं नागरिक जमा होते. आपण काय उद्देश आहे आपल्यासोबत चिमूर तहसीलमधून अ, जवळपास पन्नास ते साठ जे आहेत ओबीसी बांधव आपल्यासोबत आलेले आहेत. अ, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमका काय उद्देश आहे, काय उद्देश आहे तुमचा? आज तुम्ही गोवा इथे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या दहाव्या अधिवेशनाला तुम्ही इथं आलात.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं हे दहावे अधिवेशन या गोवा इथे श्यामा प्रसाद मुखर्जी स्टेडियममध्ये संपन्न होत आहेत. या राष्ट्रीय ओबीसी संघ संघाच्या या चळवळीमधून बऱ्याचशा मागण्या आम्ही मंजूर केलेल्या आहेत. संघटनेशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. संघटनेमधूनच शासनावर एक प्रकारचा केंद्र शासनावर, राज्य शासनावर दबाव आणला जातो. अजूनही आमच्या बऱ्याचशा मागण्या प्रलंबित आहेत, जसं ओबीसीची जातगणना झालीच पाहिजे आणि इतरही मागण्या आहेत. त्या संवै संवैधानिक मागण्या ज्या आहेत, संविधानातील कलम तीनशे चाळीस नुसार आम्हाला मिळालेल्या त्या मागण्याच्या अंतर्गत आम्ही ही मागणी या ठिकाणी करून संपूर्ण भारतवर्षामधून भारतामधून या ठिकाणी प्रत्येक राज्यातले लोक या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही ही महाराष्ट्रामधल्या चंद्रपूर जिल्ह्यामधून चिमूर तालुक्यामधून जवळजवळ सत्तर लोक या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
अ, नक्कीच आपण जर पाहिलं तर अ, याच्यापूर्वी सुद्धा अधिवेशन झाले आहेत. नेमके याच्यापूर्वी कुठे कुठे अधिवेशन झाले आणि तुम्ही कुठे कुठे गेलात?
याच्या अगोदर मी म्हणजे तिरुपती इथे झालेल्या अधिवेशनाला गेलो होतो. मुंबईमध्ये जे अधिवेशन झालं त्यावेळेस नेमकी माझी तब्येत बिघडली होती. अमृतसरला मागच्या वर्षी अधिवेशन मी गेलो नव्हतो. आज या गोवा या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच धन्यवाद. आपण जर पाहिलं तर हे दहावे अधिवेशन आहे आणि आपल्या ज्या मागण्या असतील, विविध मागण्या असतील, जसं एखादा मुलगा रडला की आई दूध देते, तशा वेळ तशा आपल्या ज्या कुठल्या जर मागण्या असतील तर आपण जर आवाज उठवला संवैधानिक पद्धतीने तर त्या मागण्या नक्कीच पूर्ण होईल असं सगळ्यांचा विश्वास आहे. एकंदरीत जर पाहिलं तर चिमूर तहसीलमधून नेरी, चिमूर असे विविध अ, संपूर्ण परिसरातून भिसी अ, जी- माजी जिल्हा परिषद सदस्य ममताताई असतील, आमच्या अ, शंकरपूर असे विविध ठिकाणाहून जे आहे ते या ठिकाणी सगळे नागरिक जे आहेत ते आलेले आहेत. कॅमेरामॅन संकेत ठाकरे सह प्रवीण वाघे, star Maharashtra news, Chimur, Chandrapur.
OBC संघटने
सोलापूरमधून तुम्ही आलेले आहात.
आज या ठिकाणी दहाव्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या या अधिवेशनासाठी महाराष्ट्रातून आम्ही फक्त सोलापूरच नाही तर सोलापूर, धुळे, नाशिक, जळगाव आणि तसेच या गोव्यातील गवळी समाजसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. कर्नाटकातील पण गवळी समाज या ठिकाणी व्यंकटेश लंगोटे हे कर्नाटकाचे प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी पण त्यांच्या गावातील अथणी वगैरे या गावातील बरेचसे समाज बांधव या ठिकाणी या अधिवेशनाला उपस्थित झालेले आहेत. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या या अधिवेशनाला केंद्र शासनाच्या काही आपल्याला जे ओबीसीला जे हे मिळायला पाहिजे, सवलती मिळायला पाहिजे, ते अजून ज्या प्रकारे मिळायला पाहिजे त्या प्रकारामध्ये सवलती मिळत नाही आहेत. तिसरी सूची अजून जाहीर झालेली नाही आहे. तिसऱ्या सूचीमध्ये ह्या आपल्या प्रत्येक राज्यातील ओबीसीच्या ज्या जाती आहेत त्या सर्व जातींना गवळी समाजाला त्या तिसऱ्या सूचीमध्ये समाविष्ट करून घ्यावं. तसंच आजपर्यंत ह्या गोव्यामध्ये हा गवळी समाज ओबीसीमध्ये पण नाही आहे, ओपनमध्ये आहे, तो ओबीसीमध्ये जावा यासाठी या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री साहेब प्रमोद सावंत साहेब यांना निवेदन देणार आहोत. आणि आमचे गवळी समाजाचे नेते आणि राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे चेअरमन माननीय हंसराज भैया आहिर हे सुद्धा या अधिवेशनासाठी खास आमंत्रित आहेत. त्यांच्याकडे सुद्धा या गवळी समाजाचं, गोवा गवळी समाजाचं निवेदन या ठिकाणी आम्ही त्यांना दिलेलं आहे. लवकरात लवकर गोवा गवळी समाजाला या ओबीसीमध्ये समावेश करून घ्यावा आणि त्यांना ओबीसीच्या सवलती मिळाव्यात ही या ठिकाणी आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद. नक्कीच.
मी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे ओबीसीचे.
अच्छा अच्छा, काय सांगाल?
आज या ठिकाणी गोवा राज्यामध्ये ओबीसी महासंघाचं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनाला मी भारतीय जनता पार्टीचा ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचा अध्यक्ष या नात्याने शुभेच्छा देतो. आणि यामध्ये आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने ओबीसीसाठी स्वतंत्र आयोग नेमलेला नव्हता. भारतीय जनता पार्टीने यासाठी स्वतंत्र आयोग नेमलेला आहे आणि त्या आयोगाचे चेअरमन माजी गृहमंत्री माननीय हंसराजजी भैया अहिर हे माजी खासदार, माजी गृहमंत्री यांच्याकडे हा कार्यभार आहे. ओबीसींना ज्या काही अजूनपर्यंत काही सवलती पाहिजेत, ओबीसींचा कसं उन्नती होईल, ओबीसी समाज अजून त्याची शिरगणती ही पूर्णपणे माहिती नाही की किती आहे, काय आहे, भविष्यामध्ये जनगणनेमध्ये होईलच, परंतु ओबीसींच्या ज्या जागा निवडणुकींसाठी असतात त्याच्यामध्ये मग जे व्ही जे एन टी महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टीमध्ये जे आहेत ते केंद्रामध्ये ओबीसी धरले जातात, परंतु ओबीसीमध्ये दुसरे काही मंडळी, उदाहरणार्थ ई जी सी शिक्षणासाठी आहे, परंतु राजकारणामध्ये ते मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि खरा ओबीसी त्याच्यापासून बाजूला असतो. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या ओबीसी समाजासाठी मिळाल्या पाहिजेत. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज गोवा राज्यामध्ये आमचा अडीच ते तीन हजार गवळी समाज आहे, परंतु त्याच्यामध्ये अनेक त्रुट्या आम्हाला दिसल्या. या राज्यामध्ये एवढा अल्पसंख्य आणि गुराढोरांवर व्यवसाय करणारा समाज, मध्य प्रदेशमध्ये सवलती आहेत, कर्नाटकमध्ये सवलती आहेत, तामिळनाडूत सवलती आहेत, महाराष्ट्रात सवलती आहेत, परंतु गोवा राज्यामध्ये धनगर गवळी लावलं तर त्यांना ओबीसी दिल्या जातं, परंतु प्युअर गवळी गवळींना अजूनपर्यंत कुठली सवलत मिळालेली नाही. आणि म्हणून येथील मुख्यमंत्री साहेब यांना आणि राष्ट्रीय आयोगाचे चेअरमन यांच्याकडे आम्ही हे निवेदन आज सोपवलं.